छत्रपती शंभूराजे यांना प्रथम मानाचा मुजरा. कैलासवासी माथाडी नेते, मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, कैलासवासी छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब जावळे पाटील, देवीदासजी वडजे, विनायकरावजी मेटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना मानाचा मुजरा अर्पण करतो. आणि आपण इथं बसलेला आहात, समारोपाकडे आपण वळलेलो आहोत. समारोप करत असताना फक्त मी आपल्याला विनंती करणार आहे, आपण खाण्यासाठी आलो का नुसतं शिवा देऊन जाण्यासाठी आलो का काही ठरवण्यासाठी आलो समाजासाठी, हे आपण पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. आलोत आणि गेलो. नाशिकवरून यायला लागलेले आहेत, वाशिम सारख्या, अमरावती सारख्या ठिकाणाहून यायला लागले, मराठवाड्यातून आलेले, त्याचा नवल नाही. त्यांना आपल्याला चळवळ करण्याची सवय लागलेली आहे. अण्णासाहेबांनी इथं जी चळवळ केली, एक मोर्चा इथून निघाला निवेदन देण्यासाठी अण्णासाहेबांच्या नेतृत्वाखाली. 43 लोक त्याच्यामध्ये जखमी झाले आणि 43 लोकांवर त्यावेळेस केस केलेली आहे. 307 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये मी बी होतो आणि अण्णासाहेबांनी आमची नांदेड आपण ते औरंगाबाद अशी दिंडी 3 दिवस काढण्यात आली. आम्ही वैतागलो नाही, आम्ही रागावलो बी नाही, अण्णासाहेब बी रागावले नाही. अण्णासाहेबावर हल्ला झाला धुळे जिल्ह्यात, अण्णासाहेबावर हल्ला झाला चोपड्याच्या ठिकाणी जळगावमध्ये, कधी भाऊ केला नाही. मला सांगायचं एवढं, ही संधी आहे रडत बसण्याची नाही, तर एकत्र येऊन लढण्यासाठी, तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी मिळालेली संधी आहे. एक लक्षात, जे होते ते चांगल्यासाठी होते. आता तुम्ही म्हणताल गाडगे पाटलावर हल्ला झाला, प्रवीण गायकवाडवर हल्ला झाला, इंद्रजित सावंतला धमकी दिली, संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष आणि त्यांच्या 50 लोकांवर विनाकारण दारू पिले, त्यांनी हेल्ला मारलं, तर त्याचा बदला अण्णासाहेबाच्या स्टाईलमध्ये घेतला, तर 50 लोकांवर केस झाली, 4-4 दिवस जेलमध्ये राहिले. वैतागून नाही जमणार. ही संधी आहे तुम्हाला पुढे काम करण्याची. एका दिवसात मराठा समाज एकत्र आला काय?
1983ला, 22 मार्च 83ला एक मोर्चा काढला अण्णासाहेब जावळे पाटलांनी. अण्णासाहेब जावळे पाटलांनी नाही, अण्णासाहेब पाटलांनी माथाडीने. 15 मागण्या घेऊन गेले मुख्यमंत्र्याकडे. खुश होते जातवळे मोर्चा घेऊन, 3.5 लाख लोकांचा मोर्चा. मोर्चामध्ये मी बी होतो. सगळेजण खुश होते. कशासाठी? की मोर्चा मागणार, मोर्चा काढणारे मराठ्याचे, देणारा बसलेला आहे मराठ्याचा. मागण्या 15 होत्या. त्याच्यात मग कर्नाटक आणि मराठा भाषिकामध्ये जो वाद होता तो सीमावर प्रश्न सुटण्यापासून असेल, आरक्षणाचा मुद्दा असेल, शेतकऱ्याचे कर्जमाफ, असे 15 मागण्या होत्या. शिष्टमंडळ गेलं त्यांच्याकडे. मोर्चा मराठ्याचा, शिष्टमंडळ मराठ्याचा, मुख्यमंत्री मराठ्याचा, 15 मागण्या घेऊन गेलेला आहे. मागण्या मागत असताना वर तर बघा मुख्यमंत्र्यांनी एखाद्या मागणीवर हे देतो म्हणून तर म्हणा, बघतो म्हणून तरी म्हणा. अपमान झाल्यासारखा वाटलं आपल्या, कारण आपल्या रक्तामध्येच असं आहे की अपमान सहन करण्याची आपल्यामध्ये क्षमता राहिलेली नाही आहे आणि अपमान आपण सहन करू शकत नाही. एक तर मरूत नाही तर मारू, मराठा मरता है या मारता है, हेच आपण खरं करून दाखवण्याचं काम आता साहेबांनी केलं आणि ते आपल्यामध्ये उचल्यावर झाले. पहिल्या मध्ये आरक्षणासाठी तिथे गेला. मी जर माझ्या समाजाला न्याय देऊ शकत नसेल तर मला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून घेतली. पहिला बळी आरक्षणासाठी गेला. संघटन तिथून झाले, वज्रमूठ तिथं बांधले गेली. ती वज्रमूठ माधवरावांनी टिकवण्यासाठी ठेवलेली आहे. तुमच्यावर आलेली मरगळ झटकण्यासाठी आली आहे. तुम्ही विखुरलेले आहे, परत एकदा एकत्र करण्यासाठी आली आहे. दुसरी वज्रमूठ बांधली गेली. 13 जुलैला कोपर्डीच्या भगिनीवर अन्याय झाला त्यावेळेस. 9 ऑगस्टला संभाजीनगरमध्ये पहिला मोर्चा सुरू झाला. दुर्दैव इथं की ते रात्रत एकत्र आले नाही, त्याच्यासाठी मला लागलो की तेव्हापासून हा मराठ्यांचा एकत्रीकरणाचा संघर्ष सुरू झालेला आहे. तेव्हापासून मराठा एकत्र यायला लागलेले 83 पासून, 83 पासून, 22 मार्च 83 पासून. 9 ऑगस्टला पहिला मोर्चा संभाजीनगरमध्ये झाला. प्रचंड ताकदीनिशी झाला. 48 मोर्चे महाराष्ट्रात काढले, 6 मोर्चे महाराष्ट्राच्या बाहेर काढले आणि 4 मोर्चे देशाच्या बाहेर काढले. 58 मोर्चे आपण काढले. ही वज्रमूठ बांधल्या गेली त्यावेळेस. परंतु चुकीची कोणतं झाले एक लक्षात घ्या, चुकीच्या मार्गावर कुठे गेलो आपण? जे माणसं संघटनेमध्ये होती, चळवळ करीत होती, स्वतःचं रक्त समाजासाठी आटीत होती, ज्यांना समाजाच्या प्रश्नाची जाण होती, ती माणसं मागं राहिली आणि मूक मोर्चाच्या नावाखाली दुसरीच माणसं पुढे आली. दगडा पाडून समन्वयक निघाला. ती माणसं इथं बसलेली बाजूला गेली. कुठे गेले समन्वयक आता?
जी स्वतःच श्रेय घेत होती ती समन्वय कुठे गेली? 9 ऑगस्टला पुन्हा 17 म्हणजे 16 पासून झालेली चळवळ 9 ऑगस्टला मोर्चा काढला. मी आठवण याच्यासाठी काढून द्यायला लागलो की 17ला मुख्यमंत्री फडणवीस होते, मोर्चा निघाला, 6 मागण्या होत्या मोर्चेकऱ्यांच्या, नंतर आपापल्या परीने वाढवल्या. कोपर्डीच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालला पाहिजे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला 500 कोटी मिळाले पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, अशा 5-6 मागण्या ज्या होत्या त्या मागण्या घेऊन गेलेल्या आहेत 9 ऑगस्टला शिष्टमंडळ. कारण भाऊ आम्ही सगळेजण नानासाहेब वगैरे सगळेच आम्ही त्यावेळेस होतो. त्या मोर्चात जर मुख्यमंत्र्याकडे गेल्यानंतर 6 मोर्चे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालला पाहिजे, ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला देणारा बामण म्हणून इथं बरेच जण बामण म्हणून शिवा देत गेले. एक जातीला टार्गेट करून चालणारे, जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, अरे मोल करो तलवार का पडी रहने दो म्यान. हे कबीर महाराज म्हणलेले आहे की समोरचा माणसाकडे जाती म्हणून बघू नका, त्याच्यामध्ये काय कर्तृत्व आहे, त्याच्यामध्ये काय आपल्या लोकांना देण्याची ताकद आहे, काय काय चांगलं समाजासाठी करण्याचे आहे. म्हणून एक लक्षात घ्या, मला कोणी सर धार्जिना म्हणे, मला काही मागायचं नाहीये. 43 वर्ष 82-83 पासून मी चळवळीमध्ये, 81 ला जुळलो तेव्हापासून मी चळवळीमध्ये आहे. एक लाभाचं पद मी शासनाकडे मागितलेलं नाहीये आणि मला मागण्याची गरज बी नाही. माझ्या घरामध्ये 3 जावई पोलीस इन्स्पेक्टर, माझा मुलगा PSI, माझी मुलगी कृषी अधिकारी, कशाला मागू मी कोणाला काय भीक, परंतु समाजाचं देणं लागतं. म्हणून मी आज एक लक्षात घ्या, माझ्या सहकारी अण्णासाहेब पाटलाबरोबर काम केलं, अण्णासाहेब जावळे पाटलाबरोबर काम केलं, शालिनीताई पाटलाबरोबर काम केलं, विनायकरावजी मेटे बरोबर काम केलं, जी सगळी तुमच्या किशनराव वरखिंडे बरोबर महामंडळ मिळून घेण्यासाठी जे 5 लोक होते त्याच्यातले 4 गेलेले, सुभाष जावळे जिवंत आहे, त्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा बायलॉज दिलेला आहे की बेरोजगार तरुणांना म्हणजे आपण हा ही सगळी मंडळी ज्यावेळेस आहे तर ही मंडळी त्या आता खरं म्हणजे त्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मिळून जे घेतलं भांडवल त्यावेळेस जे चक्रा मारल्या आम्ही 5 लोकांनी, त्याच्यातलं मी सांगतो, त्याच्यातले 4 लोक गेले, राहिलो मी. मी बी आज उद्या कधीतरी जाणारच, कारण 84 लक्ष फिरून जन्माला आलो म्हणतो एक दिवस जाणार आहे, मी जाणारच आहे. परंतु ज्या समाजामध्ये जन्मलो त्या समाजाचं देणं लागतो, त्याच्यासाठी काही केलंय का नाही हे मला वरी जबाब देण्यासाठी मग ह्याच लोकांना मला सांगावं लागणार आहे की मग अरे बाबा तुमचं अधुरं राहिलेलं स्वप्न आरक्षणाचं मी पूर्ण करण्यासाठी उभा आहे. मिळालं का आरक्षण? परंतु त्या मागण्यामध्ये सांगितलं मी, आपल्याला पाहिजे होतं आरक्षण. त्याच्या अगोदर बापट आयोग आला, खत्री आयोग आला, काकासाहेब कालेलकर आयोगाला, हे सगळे सराफ आयोगाला, हे सगळे आयोग गुंडाळून ठेवले. परंतु दुसरी मागणी मुख्यमंत्र्यांनी आरक्षण मिळालं पाहिजे का? समिती नेमली. कोणाच्या नेतृत्वाखाली? संभाजी मसे, निवृत्त न्यायाधीश. त्याला द्यायचंच नसलं असतं तर मराठा अध्यक्ष कशाला केला आता निवृत्त न्यायाधीश? त्याच्या नेतृत्वाखाली समिती नेमली. ते दुर्दैवाने 4 महिन्यात घेतले. दुसरे अध्यक्ष झाले गायकवाड, हनुमंतराव गायकवाड, तुमच्या जिल्ह्यातले, नांदेडचे इकडले. आणि त्या माणसाने शासनाला शिफारस केली 13% आरक्षण नोकरीमध्ये आणि 12% आरक्षण शिक्षणामध्ये आणि 12% आरक्षण नोकरीमध्ये. 12% आरक्षणाने लागू झालं का नाही? त्यांनी शिफारस तशाला तशीच त्या मुख्यमंत्र्यांनी, त्याला द्यायचं नसलं तर त्यांनी कशाला स्वीकारलं असतं? कशाला तसं ते स्वीकारलं? ही वास्तविकता एक लक्षात घ्या. गेल्यावर तुम्हाला पटलं नाही, मी चूक वाटत असले तर इथं गेल्यानंतर मी जाणार नाही. इथं बसून डोळे मारायचे मला कोणाची चापलूसी केली किंवा मी त्याच्या कानफोडला असेल तर. आता नानासाहेब म्हणले मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ, म्हणून मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी काय आपण चापलूसी करायला चाललो का? खूप लढाया लढल्या, एवढे मोर्चे काढले, मुंबई पस्तोर गेलो, गावोगाव नेत्यांना गावामध्ये बंदी केली, एवढं आंदोलन केलंय. ही आपण जमिनीची मशागत करून बी पेरलंय. आता सुगी करण्याचं आहे, आता संघर्ष करण्याची वेळ नाहीये, आता मागायची वेळ आहे. आपण तिथे गेलं पाहिजे, ह्या ह्या लोकांवर कारवाई झाल्या पाहिजे. आमच्या राहिलेल्या उर्वरित मागण्या आम्हाला तुम्ही 10% आरक्षण एसईबीसी मधून देतो म्हणलात सेपरेट, त्याचं काय झालं? कोर्टात टिकवण्याची जिम्मेदारी तुमची आहे. ओबीसी आम्ही मागितलेलं आहे, तुम्ही ओबीसी दिलं पाहिजे, नाहीतर ते आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे. नाही तर आमचं तुम्ही काय ईडब्ल्यूएस काढून घेतलं? किती जणांना माहित आहे ईडब्ल्यूएसच्या आरक्षणामुळे किती नुकसान झालं? गेल्या वर्षी एमबीबीएस ला ईडब्ल्यूएस चा कटआउट होता 605 आणि ओबीसीचा कटआउट होता 638 आणि ईसीबीसीचा कटआउट होता 640. मग तुम्हाला ईडब्ल्यूएस पाहिजे का ओबीसी पाहिजे का ईसीबीसी पाहिजे? ईडब्ल्यूएस तुम्ही हातातलं सोडलं. पोलीस विभाग भरतीमध्ये 101, लक्षात घ्या, 118 ला लागले. पोलीस पाटील असतील, पोलीस भरती असेल, 118 लागले. कोणते? ईडब्ल्यूएस चे. आणि ओबीसीचा कटआउट 38, 138. म्हणजे बघा तुम्ही किती फरकाचा आहे. आता पीसीसी ला आता काढा तुम्ही यादी, जी भरती झालेली आहे, 52 ला ओबीसी लागले आणि ईडब्ल्यूएस 42 ला लागले. मग हे हाताचं का सोडायचं? अण्णासाहेब पाटलांनी त्यावेळेस आरक्षण मागितलं होतं, जातीवर मागितलं नव्हतं, आर्थिक निकषावर मागितलं होतं. म्हणून ईडब्ल्यूएस आरक्षण जोपर्यंत आम्हाला एसबीसी मिळत नाही किंवा आम्हाला सगळ्याला तुम्ही ओबीसी मध्ये घालत नाही, तोपर्यंत ईडब्ल्यूएस आरक्षण आमचं तुम्ही चालू ठेवलं पाहिजे. ह्याच्यावर आपली चर्चा व्हायला पाहिजे होती.
तुम्ही लक्षात घ्या, समाजाच्या हितासाठी. मग आमचे 42 वर्ष समाजासाठी गेलेले आहेत. नेतृत्व करण्यासाठी आम्हाला, आम्ही आधी झालेलो नाहीये नेतृत्व. आता आमचं नेतृत्व वर जाऊन करायचं राहिले आम्हाला, मसन वाटायचं आमची तिकडे वाटचाल झालेली आहे सुरू. म्हणून एक लक्षात घ्या, जे होते इथं बसलेली जी मंडळी आहे ही सगळे मावळे आहेत. जे अर्ध्यात उठून गेले त्यांना मी कवळे म्हणे. तुमच्या समोर बोलतोय तो जावळे आहे, तुम्ही लक्षात घ्या. कारण जे जे आपणाशी खावे ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सगळं जण. भूक लागल्यावर आणि झोप येत असल्यावर किती बी तत्वज्ञान सांगितलं तरी आपण ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. तुम्ही बस करा म्हणा, मी आता एका सेकंदामध्ये थांबतो. आणि तुम्ही जरी म्हणले आमची कॅपॅसिटी, आम्ही क्षत्रियाची अवलाद आहे. अरे कर्णाची खालून वर मांडी कोरीत आणली. गुरुला जेव्हा कानाला चावा मिळाला, चावला, त्यावेळेस गुरु जागे झाले आणि पाहता कर्णाची मांडी रक्ताच्या थारोळ्यात आहे. तेव्हा ते म्हणले, तू ब्राह्मण नाहीस, तू ब्राह्मण असू शकत नाहीस, एवढी सहनशक्ती ब्राह्मणामध्ये असू शकत नाही. म्हणून इथं तुम्ही बसलेले आहात, तुम्ही खरे क्षत्रिय आहात. सहनशक्ती दुसऱ्यामध्ये असूच शकत नाही. आणि म्हणून हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर मी 2-3 मिनिट तुमच्यासोबत बोलतो. तुमची ऐकण्याची मनस्थिती असेल तर, नाही तर सूड उगवल्यासारखं मी बोलणार नाही. म्हणून मी एक लक्षात घ्या, एक लक्ष तुम्ही सांगा, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला मला पैसे द्या म्हणले. खरा न्याय त्या माणसाने दिला. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी अण्णासाहेबाचे चिरंजीव बसवले. मी त्यावेळेस त्या मुख्यमंत्र्याची आणि ह्या मुख्यमंत्र्याची तुम्हाला एक लक्षात घ्या, एक जे काय आहे ते तुम्हाला दाखवून द्यायला इच्छितो. आणि त्यांनी हजारो 42,000 तरुणांना कर्ज वाटप केले. हाय काही लिमिटमध्ये काही तुम्ही मागायला जात नाही, कागद पुरे करत नाही, ओरडून काय उपयोग आहे? त्याच्यासाठी पुन्हा आपल्याला कुठे कमी पडलं नाही तर त्याच्यासाठी भांडलं पाहिजे. न मागता सारथी दिली, न मागता सारथी दिली. किती हजार पोरं आपले शिष्यवृत्त्या घ्यायला MPSC आणि UPSC मध्ये जाण्यासाठी, परदेशामध्ये जाण्यासाठी. हे नाही माहित तुम्ही करणार, हे नाही माहित धरणार. पंजाबराव देशमुखाच्या नावाने शिष्यवृत्ती सुरू केलेली आहे मुलांना आपल्या हॉस्टेलवर राहण्यासाठी. ग्रामीण भागामध्ये ती लागू झालेली आहे. एक लक्षात घ्या, मांगो उशी से जो दे खुशी से. ज्याच्याकडे जाऊन उपयोग नाही त्याला मागून उपयोग नाही, जो देतच नाही त्याला मागा. भांडण जातीचे भांडण नंतर करू. हो, भिडे कोण आहे, ही मंडळी कोण आहे, त्याच्यात जायला आपण आलोत का? आपण आलोत समाजाचं भलं करण्यासाठी. एवढे तर आपल्याला त्रास सहन करावेच लागतील. अण्णासाहेब म्हणले का मला इथून औरंगाबादला न्यायले, मला तुम्ही कस्टडीमध्ये टाकले, पुन्हा जेलमध्ये औरंगाबादच्या गेलो, आम्हाला जाऊन इथं भाग्यनगरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. तिथली जमानत व्हायला आपले पोलीस वकिलाची रांग लागली होती. शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा, इथून जाऊन पोलीस आम्हाला ताब्यात तिथून घ्यायची. ही मंडळी आहे माझ्यासोबत असलेली. तिथं 43 लोकांवर गुन्हा दाखल आहे. आज माझ्या इकडली वॉन्टेड आहे तुमच्या कोर्टामध्ये.
307च्या गुन्ह्यामध्ये 307 वैयक्तिक गुन्हे दाखल झाले यांचे, पण लढले नाही त्याचं. म्हणून मी म्हणाले बाऊ करण्याची गरज नाहीये. माझं वय नाही तरी मी एक लक्षात घ्या, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढणार आहोत. समाजाचं देणं लागतो म्हणून लढणार आहोत. अण्णासाहेबांच्या मुशीमध्ये, कारण ज्यावेळेस अण्णासाहेब पाटलांपासून ते आलो, नंतर आमच्या अण्णासाहेबाबरोबर आम्ही काम केलेलं आहे. कर्नाटकापासून ते आंध्रापर्यंत, आंध्रापासून ते मध्य प्रदेशपासून ते गुजरातपर्यंत, ते छावाचं वलय, ही करणची सारखी माणसं, ही सगळी माणसं तिथं तयार झालेली. म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे, आपला उद्देश काय? का म्हणाले मुख्यमंत्र्याबरोबर भेटू? मुद्दा एकटा नाही, तो समाजाच्या पदरात काहीतरी पाडून घेण्याचा मुद्दा आहे. तिथं बसल्यानंतर म्हणून म्हणलं निर्वाण भत्ता आपल्या मुलांना सुरू झालेला आहे. तिसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आरक्षण देत असताना सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये टिकलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. ज्यावेळेस गेलं त्यावेळेस तुम्ही कोणाला दोष देणार? सरकार कोणतं होतं? मग तुम्ही टिकवलंय का हो कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये? तसं सुप्रीम कोर्टात आता केंद्रात बी तुम्ही, इथं बी तुम्ही बसावं लागेल हो. भांडणं करून करणार तुम्ही, मागून घ्यावं लागेल समाजासाठी. तिथं आणू नका जा, तिथं आणू नका पक्ष, तिथं डायलॉग करण्याचे. म्हणून म्हणजे सुधी करण्याची वेळ आलेली आहे, आता सुधीला गेलं पाहिजे आपण. अण्णासाहेब आता जावळे साहेबांनी सांगितलं, नानासाहेबांनी, कारण मी सांगितलं आपण वेळ घेऊ मुख्यमंत्र्याची, परंतु अगोदर वेळ घेऊ आणि 10-5 लोकांमध्ये नाही तर एवढे जमलेले त्याच्यापेक्षा जास्त लोक बोलून मुख्यमंत्र्याबरोबर बैठक करू आणि आपल्या मागण्या मांडू. हे आपल्याला तुम्हाला माहित आहे, देश स्वतंत्र झाला 300 वर्षाच्या नंतर इंग्रजाच्या ताब्यात, पण मराठवाडा स्वतंत्र झाला 600 650 वर्ष लागले आपल्याला स्वतंत्र व्हायला. अल्लाउद्दीन खिलजीनं देवगिरीच्या राज्यावर स्वारी केली तेव्हापासून मराठवाडा पळक्यात होता. देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 47ला आणि मराठवाडा स्वतंत्र झाला 1 वर्ष 1 महिना 2 दिवस, म्हणजे गुलामगिरीत बी अगोदर गेला आणि स्वतंत्र बी नंतर झाला. आपण जे मागत होतो की गॅजेट स्वीकारा हैदराबादचं, का की कारण स्वायत्तता तुम्ही 371 कलम 2 ची अंमलबजावणी करण्यासाठी नागपूर करार जो झाला होता मराठवाड्यासाठी होता की विशेष पॅकेज देऊ, इथली स्वायत्तता अबाधित राखू. कोणती स्वायत्तता होती त्यावेळेस आम्ही कुणबी होतो, ती कुणबी आम्ही आता बी राहिलो पाहिजे. आमचा वैधानिक विकास, आम्ही मागास असल्यामुळे वैधानिक विकास महामंडळ निर्माण केली पाहिजे. वैधानिक विकास मंडळ महामंडळ निर्माण केली आणि ठरलं होतं की विशेष पॅकेज देत असताना बॅकलॉग तुमचा भरून किती निघाला दरवर्षी विधिमंडळात तुम्ही ठेवलं पाहिजे. किती ठेवलं आतापासून त्या विधिमंडळामध्ये किती बॅकलॉग भरून निघालेला आहे त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. अरे आपलेच ही निवडत निघाले हो, दुसऱ्याला म्हणून काय उपयोग आहे आमदारांना?
इथं विधानसभेमध्ये मांडायला पाहिजे होतं. तिथं आपल्या मागण्या मान्य करून घ्यायला पाहिजे होत्या. मराठा कुणबी आहे ते गॅजेट हैदराबादचं सुद्धा का? म्हणून आम्ही किशोरजी, मी आणि जरांगे पाटलांनी निवेदन दिलेलं आहे आणि 4 एप्रिलला, आणि त्याच्यावर दादा भुसे आणि स्वतः मुख्यमंत्री यांनी एक समिती नेमली होती. कोणाला किती जणांना माहिती आहे जी समिती नेमलेली होती? तिने शिंदे समिती आणि सुत्रे समितीकडे जे काम दिलं होतं आणि मराठवाड्यात कळू बी लागलं, आपण कर्जदारी दिल्या होत्या, आपली झोळी फाटकी निघालेली आहे. म्हणून एक लक्षात घ्या, आता विनाकारण संघर्ष करत बसण्यापेक्षा आपल्याला मागावं लागेल. आता खरं म्हणजे याच्यापेक्षा मी काही जास्त सांगणार नाहीये, कारण बरंच सांगण्यासारखं आहे. परंतु ह्या माध्यमातून परत एकदा आपणा सर्वांना इथं माधवरावांनी आपल्या सगळ्यांना, कारण मी नावं जर घेत बसलो आता विवेक पाटलापासून तानाजी पाटलापर्यंत, शिवाजीरावापासून ते आमच्या इकडं भंगुरकर पाटलापासून, हेडसरकर सरापासून, हे राजेश दादा असतील, ही सगळी मंडळी असतील, यांना सगळ्यांना परत म्हणजे आता नावं घेतली त्यांना बरं वाटते, पण ज्यांची नावं नाही घेतली आमच्या करणजीत तर आक्रमकपणा तुम्ही पाहिलं नाही. परत एकदा धन्यवाद आपणा सर्वांना देतो. आणि गनिमी कावा छत्रपतीने आपल्यासाठी दिलेला आहे ते सोडून देऊन विनाकारण रस्त्यात ह्याला शिवा दे, त्याला शिवा दे आणि न बोलता काम झालं पाहिजे, हे आपल्याला करायचं आहे आणि पदरात पाडून घ्यायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.